खरंच लोकांना वाटतंय की जिल्ह्याचा विकास पाटील कुटुंब किंवा अर्चनाताई करू शकतील आणि त्यांचा तो विश्वास आहे. तुम्हाला माहिती आहे बाकी ठिकाणी ट्रेननी पाणी आणावं लागलं, पण आमच्या उस्मानाबाद शहराला असो, आता सहा टी एम सी आहे तो आम्हाला उजनीचं पाणी ऐन उन्हाळ्यात दुष्काळात मिळालं. दुष्काळग्रस्त भाग आहे आमचा. आमच्या मुलांना शिक्षणच जर व्यवस्थित मिळालं आणि चांगलं तर माझ्या मुलांना नोकरीसाठी मला कोणापुढे हात पसरावे लागणार नाही. हे फक्त मंदिर बांधायचं नाही, म्हणजे विरोधक म्हणतात मंदिर झालं तर नोकरी कशा मिळतील, नोकरी मिळतायत. नाही, खासदार झाले तर मला वाटतं की या अनुषंगाने एक आवर्जून बोलावंसं वाटतं की खरंच लोकांना वाटतंय की जिल्ह्याचा विकास पाटील कुटुंब किंवा अर्चनाताई करू शकतील आणि त्यांचा तो विश्वास आहे.
हं.
आणि माझं जर म्हणाल की खासदार झालं तर पहिल्यात सगळ्यात म्हणजे आपला जो प्रश्न होता की आपण काय ऑब्व्हियसली विकास, कारण ज्या पद्धतीने मोदी ही लढत मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे, म्हणजे मला मतदान मोदी साहेबांना द्यायचं का राहुल गांधींना हे मतदारांनी निर्णय घ्यायचा आहे.
हं. नक्की म- मतदारांना सांगाल. हो. हं.
आणि ज्या पद्धतीने ज्या देशाचा विकास मोदी साहेब करतायत गेल्या दहा वर्षामध्ये, दहा म्हणजे दोन टर्म झाल्यात मोदी साहेबांच्या आणि आता आपल्या सुदैवाने तिसरी टर्म एकशे दहा टक्के येणार आहे. त्या ह्याच्यामध्ये माझा धाराशिव जिल्हा मागे राहू नये विकासामध्ये. आज जगात तिसऱ्या अर्थव्यवस्थेला मोदी साहेब तीन वर्षामध्ये नेणार आहे. त्यामुळे मला माझा महायुतीचा जर खासदार असेल तर आमच्या जिल्ह्याला, या मतदारसंघाला, त्या जिल्हा नाही म्हणत मी, फक्त बार्शी औसा आहे, औसा निलंगा, त्यामुळे या आमच्या मतदारसंघाला विकास आणि निधी खेचून आणण्यासाठी महायुतीचा उमेदवार आणणं गरजेचं आहे, हे मला मतदारांना पहिलं तर निक्षून सांगायचं आहे.
सांगायचं.
सेकंडली, झाल्यानंतर काय करणार, तर माझ्या आमच्या जिल्ह्यासाठी किंवा आमच्या मतदारसंघासाठी पाणी हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, शाश्वत पाणी. डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांचं मेजर काम म्हणजे तेवीस टी एम सी उजनी धरणातलं पाणी आमच्यासाठी जे राखीव केलेलं आहे, त्यातलं सहा टी एम सी पाणी मोदी साहेब देवेंद्रजींच्या आणि या सरकारच्या माध्यमातनं अगदी या जूनपर्यंत आमच्या रामदरा तलावात, तुळजापूर म्हणजे सगळीकडे येणार आहे. ते सहा टी एम सी पाणी येतं आहे. उरलेलं जे सोळा टी एम सी पाणी आहे जे आमच्या शेतीला आणि आमच्या लोकांना पिण्यासाठी उपयोगी होणार आहे, ते सोळा टी एम सी पाणी आणण्यासाठी मोदी साहेबांच्या मदतीनेच, कारण हे एवढे सोळा हजार कोटी रुपये किंवा बाकीचे जे पैसे असतात ते केंद्र सरकारकडनंच मिळू शकतात. त्यामुळे महायुतीचा खासदार असेल तर आपल्याला पाणी, आमच्यासाठी पाणी हे जीवन आहे, सगळ्यांसाठीच आहे, पण आमचा दुष्काळी भाग आहे, त्यामुळे आम्हाला आमच्या हक्काचं तेवीस टी एम सी उजनीचं पाणी जे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी रिझर्व केलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे बाकी ठिकाणी ट्रेननी पाणी आणावं लागलं, पण आमच्या उस्मानाबाद शहराला असो, आता सहा टी एम सी तो आम्हाला उजनीचं पाणी ऐन उन्हाळ्यात दुष्काळात मिळालं, दुष्काळग्रस्त भाग आहे आमचा, त्यामुळे पाणी हे महत्त्वाचं आहे.
ओके.
आणि माझं पहिलं धाराशिवकरांना किंवा ह्या मतदारसंघातल्या लोकांना हेच आहे की आपलं पाणी आणणं, पाण्यासाठी मला मतदान करा किंवा पाणी हे मेजर विजन राहणार आहे. दुसरी गोष्ट मला असं वाटतं, म्हणजे माझं पर्सनल आहे आता ती, की शिक्षणावर थोडासा भर द्यावा. म्हणजे आमची जिल्ह्यातली मुलं आणि बाकीची ही आजूबाजूला म्हणजे लातूरला, पुण्या, मुंबईला शिकायला जात आहेत. आमच्या मुलांना शिक्षणच जर व्यवस्थित मिळालं आणि चांगलं तर माझ्या मुलांना नोकरीसाठी मला कोणापुढे हात पसरावे लागणार नाही किंवा इथं उद्योग आणायचे आहेतच, पण उद्योग आणण्याबरोबरच त्याच्याही पहिले मी म्हणेन की माझं अगदी प्राथमिक म्हणून त्या त्या दृष्टीने जास्तीत जास्त केंद्रीय विद्यालय आणि चांगल्या टीचर्स, म्हणजे केंद्रीय शिक्षण इथं जर मला माझ्या खासदारकीच्या दिल्लीच्या, हा आता राज्य सरकार आणि जिल्हा परिषदचा विषय, पण केंद्रातनं केंद्रीय विद्यालय चांगले जर मला संस्था शैक्षणिक माझ्या भागात आणता आल्या तर माझे मुलं हुशार आहेत, पण दुर्दैवाने इथं जवळ सोयी सुविधा नसल्यामुळे आमच्या या भागामधल्या त्या बाबतीत मागास थोडा राहिला आहे शिक्षणाच्या बाबतीत.
हं. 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 ओके.
बुद्धीने नाही, माझी मुलं बाहेर जाऊन I S, आमच्याकडचे बरेच डिगीकर साहेब आहेत, पुण्याचे कलेक्टर देशमुख साहेब आहेत, हे आमच्या उस्मानाबादचे, पण माझ्या सर्वसामान्य मुलांना इथं शिक्षणाची संधी प्राप्त, त्याच्यासाठी जास्तीत जास्त चांगल्या शैक्षणिक संस्था इकडे याव्यात ह्याच्यासाठी माझा प्राधान्याने प्रयत्न राहणार आहे.
ओके.
आणि तिसरी गोष्ट ऑब्व्हियसली आमच्या धाराशिव मतदारसंघात, उस्मानाबाद मतदारसंघात आई तुळजाभवानी आहे. आज मोदी साहेब वाराणसी म्हणजे काशीचा असेल, उज्जैनचा असेल, अयोध्येचा आता आपण बघितलं रामलल्लांचं एवढं मोठं मंदिर बांधलं, तिथला विकास, आणि फक्त मंदिर नाही आहे, अयोध्येचं किंवा यू पीची अर्थव्यवस्था किती इन्क्रीज होणार आहे मला आता सांगायची गरज नाही आहे.
हं. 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 हं.
किंवा काशीचा पण कॉरिडॉर, म्हणजे हे फक्त मंदिर बांधायचं नाही, म्हणजे विरोधक म्हणतात मंदिर झालं तर नोकरी कशा मिळतील, नोकरी मिळतायत, नोकऱ्या ऑब्व्हियसली तिथली अर्थव्यवस्था केवढी मोठी वाढ, रस्ते, ट्रेन होणारे, विमानतळ झालं आहे आणि तिथलं सर्वसामान्य अगदी चहावाल्याला पण नोकऱ्या म्हणजे उत्प, त्यामुळे त्या धर्तीवर माझ्या आई तुळजाभवानी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजापूरचा विकास व्हावा, काशी, अयोध्या वा उज्जैनसारखं माझं तुळजापूर व्हावं ह्याच्यासाठी प्राधान्याने, पण अर्थात पाणी, शिक्षण पण हे माझं स्वप्न राहणार आहे की आई तुळजाभवानीचं महाराष्ट्राची कुलस्वामिनी, महाराष्ट्र म्हटलं की लोकांनी तुळजापूरला यावंच.
स्वभाव.
जसं आता उज्जैनला पर्यटक वाढलेले आहेत, भाविक वाढलेले आहेत, पर्यटक पण मी म्हणेन वाढेल, कारण लोक बघायला पण जात आहेत तिथं, फक्त भाविक नाही.
अच्छा. हं. हं.
त्या दृष्टीने महाराष्ट्रात आलं की माझ्या तुळजापूरला यावं. आणि मग अनुषंगाने आमचं संत गोरोबा काका, आमचं जन्मगाव तेर आहे, वारकरी संप्रदायातले आद्य म्हणजे ज्यांनी सगळ्यांची डोकी तपासली होती ते आमच्या इथं आहेत.
हं. हं.
तर तुळजापूरला आलेले भाविक बाकी ठिकाणी नळदुर्ग किल्ला असो, तेरचं गोरोबा काकांच्या मंदिरात जावं, हा एक मुद्दा आहे. आणि चौथा नॉ last but not the least की उद्योग, म्हणजे राणादादा उद्योग राज्यमंत्री होते तेव्हा कौडगावची एम I D C असेल किंवा आता तामलवाडीची आपण विकसित करतोय.
हं.
आत्ता मोदी साहेबांच्या आणि देवेंद्रजींच्या माध्यमातून आपलं सरकार आल्यानंतर एक दोन वर्षापूर्वीच मोठा इंडस्ट्रियल टेक्स्टाईल पार्क आपल्याला मुंबईकडनं मंजूर झाला.
ओके.
दहा हजार युवक युवतींना रोजगार उपलब्ध होईल एवढं मोठं ते युनिट आपल्याला मोदी साहेब आणि देवेंद्रजींनी दिलेलं आहे. आता तिथे ज्या पायाभूत सुविधा आहेत, रस्ते, पाणी वगैरे बाकीसाठी टेंडरची प्रक्रिया चालू आहे. एकशे पंचवीस कोटी का दीडशे कोटीचं टेंडर म्हणजे ऑलरेडी आधी, आणि खूप उद्योग ऑलरेडी यायला लागलेले आहेत आपल्या म्हणजे बार्शी आणि सगळ्यापासून, म्हणजे मा फक्त उस्मानातल्या नाही, माझ्या मतदारसंघातल्या बार्शीला पण इथं फायदा होणार, कारण ते तिथून जवळ आहे.
ओके.
त्यामुळे उद्योग आणणं जास्तीत जास्त ते खेचून आणण्यासाठी ऑब्व्हियसली उद्योग आणि झाला की माझा हा मतदारसंघ डेव्हलप होणार आहे.
डेव्हलप होणार.
त्यामुळे.
ओके.